एक, सहावा पंधरा हजार एक आणि सातवा अकरा हजार एक. त्याचबरोबर क्वार्टर फायनल अकरा हजार, सात हजार, पाच हजार, तीन हजार, दोन हजार, दोन हजार, दोन हजार.
सुटला.
आयोजक आहेत पिंपळेश्वर संघटना, समस्त ग्रामस्थ मंडळ खटाव. नऊ बाराला ओपन मैदान.
एकोणीस पळतोय या मैदानातला. अतिशय सुंदर. आणि शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली? पड्याला पळाला फोर बाय फोर आणि आड्याला पळाला भारत. लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी विष्णुदेव प्रसन्न आरू सचिन तुपे दातेवाडी यांचा शंभू या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. चेंडू.
सोळा वीस एकला सीताराम मधने वरुड, दोन लाख तुळजाभवानी प्रसन्न सुभाष माने मसोड यांचा हजरत किंग सुंदर सिद्धांत प्रसन्न राहुल सुखदेव जाधव कुकडवाड यांचा मुरली. तीन ला आर्या ज्वेलर्स नाशिक महाबाचे जुगलबंदी होरवाडी. चारला विष्णुदेव प्रसन्न आरुष.